शिवसेना उपनेते निलेश सांबरे यांनी उपलब्ध करून दिलेल्या रुग्णवाहिकांचं आमदार निलेश राणे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून शुभारंभ करण्यात आला.
निलेश सांबरे यांनी आमच्या मालवण तालुक्यासाठी त्यांच्या संस्थेच्या माध्यमातून, ज्या संस्थेचं नाव जिजाऊ संस्था असं आहे, महाराष्ट्रभर ते काम करतात. त्यांचं सामाजिक क्षेत्रामध्ये काम फार मोठं आहे, हे मी जवळून बघितलेलं आहे. रत्नागिरीमध्ये असो, पालघरमध्ये असो आणि आता सिंधुदुर्गामध्ये मालवण तालुक्यासाठी, माझ्या या मतदारसंघासाठी त्यांनी दोन ॲम्ब्युलन्स इथे पाठवलेले आहेत. त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि त्यांचं सामाजिक कार्य असंच पुढे चालत राहो. कारण का अनेक लोकांना माहीत नसेल की सांबरे साहेब हे सगळे सामाजिक उपक्रम उभे करताना कोणाकडूनही पैसे न घेता रत्नागिरीमध्ये जे ती ते हॉस्पिटल चालवतात ते विनामूल्य चालवतात. एकही रुपयाचा कोणाला उपचार उपचारासाठी पैसा द्यावा लागत नाही, मला वाटतं औषधासाठीही द्यावा लागत नाही. असे फ्रीमध्ये उपचार करून देणारे मला वाटतं महाराष्ट्रामध्ये सोडून द्या, देशामध्ये एकमेव निलेश सांबरेच असतील. आणि म्हणून त्या ह्या कार्याचं मी मनापासून कौतुक करतो, त्यांच्या कार्याला सलाम करतो. देव करो असाच सामाजिक असे अनेक सामाजिक उपक्रम त्यांच्या हातातून घडो. गरीब माणसाची सेवा ते करतायत, ते आशीर्वाद त्यांना शंभर टक्के मिळतील ही माझ्या मनामध्ये खात्री आहे. मी परत एकदा त्यांचे आभार व्यक्त करतो आणि त्यांच्या पुढच्या सगळ्या वाटचालींसाठी मी मनापासून शुभेच्छा देतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.